मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो नेहमीच गूढ आणि दुःखद असतो. तो विषय म्हणजे विमान अपघात. दुर्दैवानं भारताच्या इतिहासात अनेक मोठ्या आणि महत्त्वाच्या नेत्यांनी विमान आणि हेलिकॉप्टर अपघातात आपला जीव गमावलाय. ही केवळ आकडेवारी नाही, तर देशाच्या राजकीय आणि सामाजिक जीवनावर खोलवर परिणाम करणाऱ्या या घटना आहेत. नुकताच अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघाताच्या पार्श्वभूमीवर जिथं गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचं दुःखद निधन झालं, आपण अशाच काही मोठ्या नेत्यांच्या अपघाती निधनाचा आढावा घेणार आहोत. अहमदाबाद विमान अपघात 2025, एक धक्कादायक घटना. 12 जून 2025 रोजी अहमदाबादमधील मेघानी नगर परिसरात एअर इंडियाचं एक प्रवासी विमान कोसळल्याचं वृत्त समोर आलं आणि संपूर्ण देश अक्षरशः हादरला. अहमदाबाद विमानतळावरून लंडनला जाण्यासाठी उड्डाण केलेलं एअर इंडियाचं EI 171 विमान, ज्यात 242 प्रवासी आणि कर्मचारी होते, ते उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटातच निवासी भागात कोसळलं. प्राथमिक माहितीनुसार या सगळेच्या सगळे मृत्यू झाल्याचं सांगितलं गेलं, पण एक प्रवासी बचावल्याची माहिती नंतर समोर आली. या अपघातात ज्यांचं निधन झालं त्यात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचाही समावेश आहे. ऑगस्ट 2016 ते सप्टेंबर 2021 पर्यंत गुजरातचे 16वे मुख्यमंत्री राहिलेल्या रुपानी यांचे दुःखद निधन महाराष्ट्राच्या राजकारणालाही चटका लावून गेले. उड्डाणानंतर साधारण 5 मिनिटांनी दुपारी 1:38 हा भीषण अपघात झाला. विमानाचे वैमानिक कॅप्टन सुमित सबरवाला आणि सहवैमानिक क्लाईव्ह कुंदर होते. विमानात 230 नागरिक, 2 बालकं आणि 12 क्रू सदस्य होते. या घटनेनं पुन्हा एकदा विमान प्रवासाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. पण मित्रांनो, हा असा एकमेव प्रसंग नाही. आजवर अनेक राजकीय दिग्गजांनी विमान किंवा हेलिकॉप्टर अपघातामध्ये आपले प्राण गमावलेत. चला अशाच काही महत्त्वाच्या घटनांचा या व्हिडिओत आढावा घेऊयात. विमान अपघातात बळी पडलेले भारतीय नेते, एक दुःखद यादी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. भारतीय राजकारणात अनेक प्रभावशाली नेत्यांनी विमान अपघातात आपले जीवन गमावलंय. या घटनांनी केवळ त्यांच्या कुटुंबांवरच नाही, तर देशाच्या राजकीय वाटचालीवरही मोठा परिणाम केलाय. एक, sanjay gandhi, एक उगवता तारा, अकाली अस्तंगलेला. भारताच्या इतिहासातील सर्वात धक्कादायक अपघातांपैकी एक म्हणजे sanjay gandhi यांचं निधन. 23 जून 1980 रोजी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे धाकटे पुत्र sanjay gandhi यांचं दिल्लीतील विमानतळावर विमान चालवत असताना दुःखद निधन झालं. संजय गांधींना विमान चालवण्याचा आणि हवेत कसरती करण्याची प्रचंड आवड होती. त्यांच्या मृत्यूनं भारताच्या राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली. sanjay gandhi हे इंदिरा गांधी यांच्या अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांमध्ये तसेच काँग्रेसच्या अनेक धोरणात्मक निर्णयांमध्ये महत्त्वाचे भागीदार होते. त्यांना इंदिरा गांधींचा राजकीय वारसदार म्हणून पाहिलं जात होतं. त्यांच्या अकाली निधनामुळे काँग्रेसच्या भविष्यातील नेतृत्वावर मोठा परिणाम झाला. अवघ्या 33 वर्षाच्या या तरुण आणि महत्त्वाकांक्षी नेत्याचं असं जाणं आजही अनेक प्रश्नांना जन्म देतं.
2. YS Rajasekhar Reddy, Andhra प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री. 3 सप्टेंबर 2009 रोजी आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री YS Rajasekhar Reddy यांचं हेलिकॉप्टर अपघातात दुःखद निधन झालं. चित्तूर जिल्ह्यातील एका गावाकडे जात असताना हे हेलिकॉप्टर कोसळलं. रेड्डी हे आंध्र प्रदेशमधील अत्यंत लोकप्रिय आणि प्रभावशाली नेते होते. त्यांच्या निधनानं राज्यात एक मोठी राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती. रेड्डी हे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणूनही ओळखले जात होते. त्यांनी अनेक जनहितार्थ योजना राबवल्या होत्या. त्यांच्या अचानक झालेला मृत्यू आंध्र प्रदेशच्या राजकारणात एक मोठा धक्का होता, ज्यातून सावरण्यासाठी राज्याला बराच काळ लागला. 3. GMC Balayogi, लोकसभेचे अध्यक्ष, एका दुर्घटनेत त्यांचा बळी गेला. तेलुगू देशम पार्टीचे नेते आणि भारताच्या लोकसभेचे तत्कालीन अध्यक्ष GMC Balayogi यांचं 3 मार्च 2002 रोजी अपघातात निधन झालं. त्यांना घेऊन जाणारं खासगी हेलिकॉप्टर आंध्र प्रदेशातील कृष्णा जिल्ह्यातील कोल्लेरू क्रिगेलमधील कोवालंदका गावात आपत्कालीन लँडिंग करण्याचा प्रयत्न करत असताना क्रॅश झालं. बालयोगी हे एक अनुभवी राजकारणी होते आणि loksabha अध्यक्ष म्हणून त्यांनी संसदीय कामकाजात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यांच्या मृत्यूनं भारतीय संसदेला आणि आंध्र प्रदेशच्या राजकारणाला मोठा धक्का बसला होता. 4. दोर्जी खांडू, अरुणाचल प्रदेशच्या विकासाचे शिल्पकार. 30 एप्रिल 2011 रोजी अरुणाचल प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री दोर्जी खांडू यांना घेऊन जाणार हेलिकॉप्टर दाट जंगली भागात कोसळलं. या दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झाला. हे हेलिकॉप्टर इटानगरच्या दिशेनं जात होतं. उड्डाणाच्या सुमारे 20 मिनिटातच समुद्र सपाटीपासून सुमारे 13,000 फूट उंचीवर असलेल्या सेलाखिंडीजवळ त्यांच्या हेलिकॉप्टरशी संपर्क तुटला होता. दोर्जी खांडू हे अरुणाचल प्रदेशच्या विकासासाठी कटिबद्ध असलेले एक दूरदृष्टीचे नेते होते. त्यांच्या कार्यकाळात राज्यानं अनेक विकास प्रकल्पांना गती दिली होती. त्यांच्या निधनानं राज्याच्या विकासाला मोठा धक्का बसला आणि नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली. 5. madhavrav sindhiya, काँग्रेसचे एक प्रमुख तरुण नेते. 30 सप्टेंबर 2001 रोजी काँग्रेसचे प्रमुख नेते madhavrav sindhiya यांचाही विमान अपघातात मृत्यू झाला. मध्य प्रदेशातील एका प्रभावशाली राजघराण्याचे वंशज असलेले सिंधिया काँग्रेस पक्षातील एक महत्त्वाचे आणि तरुण नेते होते. त्यांचे विमान उत्तर प्रदेशातील कानपूरला जात असताना हवेतून पुढे गेले. उड्डाणादरम्यान विमानातील वैमानिकाचा दिल्लीतील एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क तुटला आणि पुढे लखनौमधील ATSशी देखील संपर्क प्रस्थापित होऊ शकला नाही. madhavrav sindhiya एक अत्यंत लोकप्रिय आणि करिश्माई नेते होते. त्यांच्याकडे भविष्यात मोठी जबाबदारी सोपवली जाईल अशी अपेक्षा होती. त्यांच्या अकाली निधनानं काँग्रेस पक्षाला एक मोठा धक्का बसला, कारण त्यांनी एक प्रभावी आणि दूरदृष्टीचा नेता गमावला.
6. OP Jindal. उद्योगपती ते राजकारणी. उद्योगपती आणि हरियाणा येथील मंत्री OP Jindal यांचं 2005 मध्ये एका हेलिकॉप्टर अपघातात निधन झालं. 31 मार्च 2005 रोजी OP Jindal आणि त्या सरकारचे कृषी मंत्री सुरेंद्र सिंह हे चंदीगडहून दिल्लीला हेलिकॉप्टरनं निघाले होते. उत्तर प्रदेशातील सहारनपूरजवळ त्यांचे हेलिकॉप्टर गव्हाच्या शेतात कोसळलं. या अपघातात जिंदाल आणि सुरेंद्र सिंह यांच्यासह 3 जणांचा मृत्यू झाला, तर 2 जण अपघातातून बचावले. OP Jindal एक यशस्वी उद्योगपती असण्याबरोबरच एक प्रभावी राजकारणी होते. त्यांच्या निधनानं हरियाणाच्या राजकारणात आणि उद्योग जगतात एक मोठी पोकळी निर्माण झाली. 7. सुरेंद्र सिंह, हिमाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री. या दुर्दैवी अपघातांच्या यादीत हिमाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री सुरेंद्र सिंह यांचाही समावेश आहे. 1995 मध्ये एका हेलिकॉप्टर अपघातात त्यांचं निधन झालं होतं. त्यांच्या निधनामुळं हिमाचल प्रदेशच्या राजकारणात एक महत्त्वाचा अध्याय संपला. या सगळ्या घटना केवळ अपघात नव्हत्या, तर त्यामागे अनेक प्रश्नचिन्ह होती. काही ठिकाणी तांत्रिक बिघाड, काही ठिकाणी खराब हवामान, तर काही ठिकाणी मानवी चुका कारणीभूत ठरल्या. या घटनांनी विमान आणि हेलिकॉप्टर प्रवासातील सुरक्षिततेच्या मुद्द्यावर नेहमीच प्रकाश टाकला आहे. या नेत्यांच्या अकाली निधनामुळे देशाच्या राजकारणावर, त्यांच्या राज्याच्या विकासावर आणि त्यांच्या पक्षाच्या भविष्यावर मोठा परिणाम झाला. या घटना आपल्याला आठवण करून देतात, जीव किती अनिश्चित आहे आणि प्रत्येक जीव किती मौल्यवान आहे. अहमदाबादमध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनेनं पुन्हा एकदा या आठवणींना उजाळा दिलाय. आपण आशा करूया की भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी अधिक प्रभावी उपाययोजना केल्या जातील आणि असे दुःखद प्रसंग पुन्हा घडणार नाहीत. तुमच्या मते अशा अपघातांना टाळण्यासाठी कोणत्या उपाययोजना अधिक प्रभावी ठरू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.